महाड पोलादपूर माणगाव मधील रणसंग्रामाचा निवडणुकीतील धुरळा दिवसेंदिवस वाढत चालला आहे. दोन्हीकडून आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. चला तर पाहूया भरतशेठ गोगावले यांचे शिलेदार काय म्हणत आहेत ते. अनंत गोळेसह सीताराम कळंबे, मी चोवीस तास, पोलादपूर.
काल उबाठातल्या काही लोकांनी आपल्या विकास कामावरती भाष्य केलं, जसं देवळे दाभेळ रस्ता आहे तर त्या रस्त्याबाबत पण काही त्यांनी आक्षेप घेतला, तर त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
सर्वप्रथम मी सर्वात महत्त्वाचा विषय करतो, ज्या आता ज्यांना आमदारकीची स्वप्न पडलीत त्या स्नेहल दिदींना पोलादपूर तालुक्यात महाड जे मतदारसंघामध्ये जे प्रतिनिधित्व करण्याचे स्वप्न बघतायत त्यामध्ये सर्वात महत्त्वाची चार स्थानं आहेत. एक छत्रपतींची राजधानी रायगड, बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक महाड, शिवतरगड आणि नरवीर तानाजी मालुसरेंची समाधी उमरठ. त्या दिदीने आजपर्यंत उमरठच्या नरवीर तानाजी मालुसरेंची समाधी बघितली नाही, तिचं दर्शन घेतलं नाही, ते पोलादपूर तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठे पोहोचणार? आमचे मित्र उबाठाचे तालुका प्रमुख यांनी दोन दिवसापूर्वी एका वृत्तवाहिनीला त्यांनी टीका केली होती की देवळा दाभीळ जो रस्ता आहे त्यामध्ये त्याच्या चार दिवस अगोदर सांगितलं की तो रस्ता खराब आहे आणि चार दिवसानंतर सांगितलं की त्या रस्त्याचं काम चालू आहे आणि तरीही परत सतरा को लाखाचं मेंटेनन्सचा त्यांनी परत टेंडर केलं आहे, ते त्यांच्या आप्त सोक्यांसाठी केलं आहे असं त्यांचं म्हणणं आलं. मी म्हणतो बोरस फाटा ते लवळशे देवळा दाभीळ हळदुळे हा एकोणीस किलोमीटर रस्ता आहे आणि त्यामध्ये तीन किलोमीटरचं काम मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून चालू आहे. उर्वरित सोळा किलोमीटर रस्त्याचा मेंटेनन्ससाठी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून ते काम आहे. त्यामध्ये खड्डे भरणे आहे, डांबरी रोडनी खड्डे भरणे आहे, आजूबाजूचे रस्ता साफसफाई आहे, साईडपट्टी आहेत, ही कामं आहेत आणि त्यासाठी टाकलेले आहे. आणि महत्त्वाचं त्याच्यापेक्षा मी पलीकडे जाऊन सांगतो की ज्या तथाकथित ज्यांनी टीका केली त्यांनी चार टेंडर भरले होते मेंटेनन्सचे या भागामध्ये, त्यांचं नशिबाने त्यांच्या टेंडर लागलं नाही आणि त्यामुळे ही टीका करते. त्यामुळे कोल्ह्याला द्राक्ष आंबट ही जी म्हण आहे ती त्यांच्यासाठी शोभते, मला एवढंच म्हणायचं आहे.
ना आपण म्हणताय की भरत शेठनी जो विकास केला आहे हा विकास बराचसा हा खेडेगावातून विकास झालेला आहे, शहरात देखील त्यांनी विकास केला आहे. पण आपल्याला असं म्हणायचं आहे का की जर स्नेहलताई उमरठसारख्या ठिकाणी नरवीरांच्या भूमीत जर आल्या नाहीत याचा अर्थ खेडेपाड्यात त्या पोचल्या नाहीत, त्याच्यामुळे त्यांना विकास समजला नाही?
मला काय म्हणायचं आहे, गेल्या अडीच वर्षामध्ये सन्माननीय आमदार भरतशेठ गोगावलेंनी जो ह्या भागामध्ये विकास केला, तिथे चांदळे धनगरवाडी आहे, गवळीवाडी त्याला म्हणतात, तिथे जवळजवळ पाच कोटीचा आता त्यांनी निधी टाकलेला आहे. इकडे खोपळ्याचा मुरा आहे, आमच्या उमरठ ढवळे, ढवळ्याच्या पुढे शेलारवाडी आहे, तिकडे सुद्धा रस्ता पोचवलेला आहे. जर आपल्या ह्या संपूर्ण कापडी विभागात बघितलं तर म्हाळुंगे, म्हाळुंग्या धन बौद्धवाडी इकडे पहिला रस्ता झालेलाच नव्हता, दुर्गावाडी इकडे कोसमवाडी, तिकडे रानपाट घाट असे अनेक रस्ते जिथे आतापर्यंत रस्ते त्या लोकांना रस्ते माहिती नव्हते, अशा प्रचंड अडचणी तिथे तिथे रस्ते पोचवलेत. मी सांगतो, स्नेहल दिदी हुमरटला पोचू शकली नाही तर त्या गावामध्ये पोचणं हे महादेवाच्या मुरासारखा तिथं पवित्र असं महादेवाचं स्थान आहे, तिथे सुद्धा एकदम चांगल्या पद्धतीने रस्ता केला. ह्या वेळेला लाखो पर्यटक त्या भागामध्ये ह्या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये असतील किंवा शिवरात्रीला तिथे दर्शन घेतले. अशा ठिकाणी सन्माननीय आमदार साहेब रस्त्याच्या रूपाने विकासाच्या रूपाने पोचले. ही लोकं पुढचे पाच वर्षात आता ह्या वीस तारखेनंतर दिसणारच नाहीत, पण ह्यांनी सर्वसाधारण उमरठ बघितलं नाही. नरवीर तानाजी मालुसरेंच्या समाधीचं दर्शन आता शेवटचा आता चार दिवस राहिलेत, तुम्ही नरवीर तानाजी मालुसरेंच्या समाधीचं दर्शन घेऊ शकत नाही. तुम्ही जे नरवीर तानाजी वंशज स्वतःला म्हणतात, जरा उमरटला तुम्हाला भीती वाटत असेल, तुमच्या तिथे सूर्याजी मालुसरेंची समाधी आहे, तिथे तरी नेले का? एक फोटो दाखवायचा, एक फोटो मी सांगतो, त्यांचे दिवंगत वडिलांच्या बरोबर लहानपणीचा जरी फोटो काढला दाखवला तरी मी बक्षीस त्यांना देईन. आता जे मालुसरे आपल्याला निष्ठाची भाषा करतात त्यांना आठ वर्षापूर्वी कळंबे साहेबांनी ह्या शिवसेनेमध्ये घेतले. शिवसेनेचं काम कसं असेल, बाळासाहेबांचे विचार काय आहेत ते कळंबे साहेबांच्या बाजूला राहून ते शिकलेत, त्यामुळं त्यांनी निष्ठेच्या भाषा करू नयेत. जे आता पोलादपूर तालुक्यामध्ये जेवढे शिवसैनिक आहेत ते पूर्वे पूर्वाश्रमीचे काँग्रेसवाले आहेत, मग हे तालुका प्रमुख असतील किंवा इतर असतील, त्यामुळे त्यांनी निष्ठेच्या भाषा समजू नये. आणि त्यांनी एक वाक्य वापरलं की कळंबे साहेब शेवटच्या क्षणी काय करतात, कळंबे साहेब शेवटच्या क्षणी काय करतील ते तेवीस तारखेला तुम्हाला मी दाखवून देऊ.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.